हाय, नमस्कार.
माल घे, चला रणजित भाई.
नमस्कार. इथं आलती मी थोडासा, म्हणलं माल घरी घेऊन जा. आपलं ते पत्र्याचं राहिलेलं आहे ना थोडी सापट, मग ती बुजवायची या. म्हणलं आता घेऊन जावं तर ह्यांना माल कमी पडन आणि म्हणलं सगळं झाल्यावर घेऊन जावं तर मला पुन्हा काय एकटीला येणं व्हायचं नाही. त्याच्यामुळं थोडासा दम काढलाय. बघायला आलती काम कुठवर आलंय, तर काम आलंय बरंच, निम्यापर्यंत आलंय, या निम्यापर्यंत आलेलं आहे काम. मग म्हणलं चला ऊन लय लागायला लागलंय, सावलीला बसावं. तर कसं आहे माहिती आहे का,
वाले इथं आणखी का?
ए इटा भिजवून वापरा, वाळल्या इटा वापरू नका अतुल मामा.
अहो, त्याला पाणी आहे का नाही आपल्याकडे?
कुठं पाणी आहे तवा? संपलं की आता दुष्काळ पडला की. नेमका हिडीव चालू केला की फोन येतो कुणाचा नाही कुणाचा, त्याच्यामुळं थोडंसं मिस्टेक झालं. तर तुम्हाला असं सांगायला लागली होती मी की मला काही जण असे पण म्हणतात की नाही का ज्योतिताईची परिस्थिती अशी आहे, गरीब आहे बिचारी, एकटी कष्ट करते कमावते, तिचं घरदार असलं पडकं झडकं आहे, तर तिच्यावर काय म्हणतात ती, म्हणजे तिला असं बोलते, तो टोचून बोलती, घालून पाडून बोलती. मी पहिलं त्यांना एक शब्दसुद्धा बोलत नव्हते. ज्या टायमाला त्यांना घर होतं आणि मला अजिबात घर नव्हतं, ज्या टायमाला माझी लेकरं बारकी बारकी होती ना, त्या टायमाला आम्हाला तर इकडे यायला चान्स पण नव्हता. भाळवणीत कधी आम्ही आलो पण नव्हतो आणि येत पण नव्हतो. कधी आलो तर घाबरत घाबरत यायचं. एवढं सासूला घाबरायची मी. का? कारण त्यांच्या शब्दामध्ये तेवढा जोराचा मार होता आणि शिवी तर असली लाखात एक होती की जी मी कधी ऐकलीच नाही. मग कसं असतं माहिती आहे का, मी गरिबीतून इतकं कष्ट काढलं, एवढं लय कष्ट काढलं, लग्न झाल्यापासून कष्ट केलं, ही काय नवीन नाही.
मग अशी नाही दिसलं पण.
वीटभट्टीचं काम कष्ट केलं, परत लॉकडाऊन पडलं, त्या लॉकडाऊनमध्ये दुनियाचा हाल झालं, कामधंदा नाही तर काय नाही.
आम्ही कशाला येतोय तिकडं?
तिथून सोशल मीडियाची आवड लागली. नशिबानं ते लॉकडाऊन पडलं, त्यात टिकटॉक चालू होतं, कुणाला कामधंदा नव्हती, बसत होती टाइमपास करत. त्या स्पीडमध्ये मी झाली फेमस. त्याच्यातून मला ती आवड लागली सोशल मीडियाची. परत ती नशिबानं बंद झालं आणि ते बंद झाल्यामुळं यूट्यूबवर आली मी. आणि अगोदरच लोक मला ओळखत होती ना, टिकटॉकच्या माध्यमातून ओळखत होती, त्याच्यामुळं लोकांना जे माझा अवतार होता, जे माझी परिस्थिती होती, हे सगळं लोकांना आवडत गेलं. सुरुवातीला मी इथं आले होते त्या टायमाला माझ्याकडं काहीच नव्हतं. त्यावेळेस माझ्या घरातला एक बल्ब बंद करत होती, पाणी बंद केलं, सगळ्या गोष्टी ज्योतिताईला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत त्या. मग आता माझ्या नशिबानं माझ्या परिस्थितीतून झालं माझं चांगलं. ह्यात मी हसण्यासारखं काय? मग जर मी हसण्यासारखी जर केलं असतं किंवा त्यांच्यावर जर मी हसत असले असते तर मी त्यांना यूट्यूब ID बद्दल काय सांगितलंच नसतं. आणि त्यांना काय फक्त यूट्यूब ID चालू केली असती, व्हिडिओ बनवला असतं, टाकलं असतं, पण त्याच्यातून त्यांना इन्कम भेटला असता का? नसता. आणि त्यांना काय कुणाची ओळख होती का? नव्हती. त्यांना कुणी काय करून दिलं असतं का? पगारीबद्दल कुणी सांगितलं असतं का? नसतं. चार लोक मला भेटायला येत होती, त्यांच्याकडून मला कपड्यांची, भांड्यांची, परत राशन पाण्याची भरपूर अशी मदत झाली. पण मी कुणालाही हात पसरला नव्हता. कधी म्हणलं नाही की मला मदत करा, मला हे करा, मला ते करा. माझं एकच म्हणणं असन की होतं की मला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.
गाव सोडूनच जाईन मग तो.
काही लोकांना त्यांच्या मर्जीनं लाईक केलं, शेअर केलं आणि त्या लोकांच्या ओळखीतून मला जे लोक ओळखत होती, खरं मला भटीवर जेवढी ओळखत होती त्यांना काही माझ्या परिस्थितीला हे करून त्यांना माझी मदत करून मला यूट्यूबचा पगार काढून दिला.
तिकडं तिथं तिकडं निघून गेला हगंदरीला.
आणि ते बघून मग हे मला गोड बोलायला लागले. मग हिचं मी ID, माझ्या जर मनात तसं काय असतं तर मी हिला त्याच्याबद्दल कधीच काय सांगितलं नसतं. बरोबर आहे का नाही? कारण दुसरा म्हणजे समोरचा आपल्या संग असं वागतंय म्हणून आपण त्याच्या संग तसं वागायचं, माझ्या डोक्यात तसं कधीच नसतं या. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की तुम्ही जे मला सासूबद्दल विचारता का नाही की तुझ्या सासूनं हे केलं आणि आता कसं काय मिळून मिसळून राहता, हे आत्ता मी म्हणते लग्न झाल्यापासून पहिल्यांदा सासू माझ्याकडे आली. आणि त्यांचं घर होतं आणि ज्या टायमाला मला घर नव्हतं तेव्हा त्यांच्या दारापर्यंत जायची सुद्धा माझी हिंमत नव्हती. कारण जर बघितलं तरी बघितलं नुसतं बघितलं ना तरी पण दुनियाच्या शिव्या खावा लागायच्या, खाली मान घालून जावं लागायचं. आणि आता मी सोशल मीडियावर आहे, माझं स्वतःचं घरदार आहे, माझं सगळं, म्हणजे मला आता कुणाची काहीच गरज पडत नाही. म्हणून का नाही मी त्यांना आता घाबरत नाही, कारण मला त्यांच्या दारात जावं पण लागत नाही. माणसाचे दिवस बदलत असतात आणि माणसाची वेळ पण येत असते. त्या टायमाला ते तरुण होती, मी नादन होती, त्यांच्यापाशी घर दार पैसा पाणी सगळं होतं. त्या टायमाला माझ्याकडे काहीच नव्हतं. त्या टायमाला त्यांना माझा लय फायदा घेतलेला. फायदा घेतला म्हणजे माझ्याकडून काय मागत नव्हती, घेत देत नव्हती, पण शिवीगाळ करायची, असंच काय पण म्हणायचं, ह्यांचं वाटोळ होईन, रस्त्याला येतेली, भीक मागतेली, असंच काय पण बोलायचं, कधी गावात येऊन द्यायचं नाही, इज्जत जाईल, आमचं नाक घालवलं, कोणची पण भाषा वापरायची. सासूनं तर का ना मलाच तर सोडा, माझ्या लेकरांना सुद्धा सोडलेलं नाही ते बोलायला. त्यांच्या शेजारी मला एक महिनाभर सुद्धा राहून दिलं नाही. माझं खोटं वाटत असेल तर ज्योतिताईला विचारा, तिची तर सख्खी आई आहे, माझी तर जाऊ द्या सोडा, माझी सावत्र सासू आहे, मी 100 वेळा म्हणून माझी सावत्र सासू आहे, कोणाला विश्वास नाही याचा, पण ज्योतिताईची तर सख्खी आई आहे. ज्योतिताईला विचारा की मी तिथं राहायला आले होते पण मला तिथनं कसं काढलं गेलं, तिथनं आल्यावर मी कुठं राहिले माझ्याबद्दल तिला विचारा.
बाजारला गेलो रे, काम होतं
माझी 3 लेकरं जन्मलेली सुद्धा ह्यांना माहिती नाही,
लगा तिकडं 1800, तुम्ही हे 1500 पैसा.
लहानाची मोठी केलेली ह्यांना माहिती नाही. ते जेव्हा ह्या भाळवणीत 3 वर्ष ज्या ज्या टायमाला मी यूट्यूबवर आले ना त्याच टायमाला का नाही मी ह्या भाळवणीत आले होते.
आपल्या बिनबाबा होय.
इथं आले तेव्हा सुद्धा माझं किती हाल होतं, सगळी माणसं इथली पण सांगतील. नेट नेट का आम्हाला अन्न पाणी खायला नव्हतं, त्यातमध्ये लॉकडाऊन चालू, कसे कसे लेकरं जगवले असतात. पण लोकांना भरपूर सगळा सपोर्ट केला. माझ्या मागं जे हात होता
अध्यक्ष बाई, एवढं बोलल्यावर डोकं दुकान.
कुणाचं, तुमचं का माझं?
आमचं दुकान.
तुम्ही कशाला, तुम्ही काम करा, कामांवर लक्ष द्या.
लय नसतंय, मेंदू बारीक आहे आपला त्याला.
लोक कमेंट्स करतात, त्यांचा गैरसमज काढायला लागतो. अतुल मामा तुम्हाला काय माहिती, आपण लोकांच्या जीवावर 4 पैसे कमवतो.
काय म्हणलं?
त्या दिवशी सासू आली तर दुनियाचे लोक मला बोलली, एवढी चांगली सासू आहे, एवढी माया करते. सासूला पहिल्यांदा मला 2 शब्द गोड बोलली, त्याच्यात पण काहीतरी आग लावत होती, पण गप बस, मीच कमीपणा घेतला. म्हणलं आता कुठं गोडी आली तर म्हणलं आपलं गप बसावं.
ह्याचं नियोजन नसतं रे हे. ह्याच्यामुळं घे, ठीक आहे.
ते नियोजन तिकडं होतं र गोळखंडात.
तर चला,
हा, परत म्हणलं ती
अतुल मामाचं डोकं दुखायला लागलं माझी बडबड ऐकून.
नाही.
काम धंदा सोडले, इकडं कशाला माझ्याकडे लक्ष पाहिजे.
हा, मग काय.
मिस्त्री हाय, मिस्त्री हाय, आणि इटा वाहतय 4-4.
बांधलाय ना वाढवायला. एक एक फूट कट करून वाढवली की.
तर चला आता घरी जाते मी. इथं यांची लागली डोकी दुखायला. मला अतुल मामाला हाकलून लावलं. अतुल मामा मला हाकलून लावलं ना, मी चालली घरी.
हाकलून नाही लावत.
मग
मेंदू आपला बारीक नाजूक आहे, त्याला लय ताप नाही द्यायचा.
म्हणजे मला म्हणताय का तुम्हाला?
मेंदूला हो.
मेंदूला कुणाच्या?
हा. आपल्या.
हा आपल्या म्हणजे तुमच्या बी ना आमच्या बी का?
ओके केला.
सगळ्याच सारखाच आहे बारीक.
बर बर बर. तर चला, मेंदूला लय तकलीफ द्यायची नाही, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आता मी निघाली घरी आणि जाऊन थोडंसं झोपती, लय उन्हाचा कार झालेला आहे. तर बाय.